नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही बघताय आता शिरोळ यात्रा जनरल गट 51,000. तर कोण होणार आहे बघूया शिरोळचा 51,000चा मानकरी. तर आता एकला लागलाय बघा युवराज शिंदे यांचा उजवीचा सायलेंट वशा आणि डावीचा महेश बोंद्रे सरकार यांचा बुलेट छब्या. त्याच्या मागच आता इथं दिसायला लागले हरण्या आणि बाशिंग बोरा पळाल्यात. तर उजवीचा हरण्या संदीप दादा कोल्हापूर यांचा हरण्या आणि डावीचा बुबनाळे बंधू यांचा बाशिंग बोरा, हिंदी केसरी बाशिंग बोरा. तर आता आपण मोटरसायकल आपली पुढंच पाहिल्या, पब्लिक जास्त आहे आणि आडवं तिडवं कसं पण पळालं तर ह्या मैदानाला पब्लिक. तर आता हे स्लो मोशन केले गाड्या वळखासाठी. एकला आता हे सायलेंट वशा हिरवा गुलाल पडलेला आहे बघा, डावीचा बुलेट छब्या. त्या मागं हरण्यान बाशिंग बोरा आहेत. त्याच्या मागं इकडं आनंद माऊली यांची गाडी आहे शिरोळची, त्यात रावदादा आहेत. बाशिंग बोराच्या गाडीत आता शानरूबाई आहेत. पलीकडं प्रमोदा थोरात वशा आणि सांगोला राजा लागलाय. त्यामध्ये गाडीवान आहेत विजू खांडेकर, मागं आहेत गजू ओलेकर मोगमवाडी सरपंच. तर त्याच्या मागं आता गेली बघा बोंद्रे सरकार यांचा गजा आणि डावीचा कोल्हापूर भुंड, गाडीवान तुकाराम. ही आता गेली आळकूड सोन्याची गाडी, ही गेली आता परीत साहेबांची गाडी. तर ही पलीकडची गेली आता नकऱ्याची गाडी. त्याच्या मागं ही आता गुलाल आहे ती बाळू माने आहेत, अभिमाने यांची गाडी. सलगर सुंदर्याची सलगर अबुशाची गाडी गेली. तरी आता रांजणी फुल्या विकलेला रजपूत यांना आणि पोपट चौगुले यांची गाडी गेली. तर मागं स्वतः भरपूर दिवसात मालक बसल्यात बघा, जुनं मालक बैलाचं जयसिंग एमगर. तर आता ह्या गाड्या आता पुढं एक एक गाड्या सोडलेल्या, जेणेकरून सगळ्या गाड्या ह्या आपल्या व्हिडिओमध्ये याव्या. कुठली गाडी कुठे पाहिल्या प्रत्येक मालकाला बघता क्षणी कळावं. तरी आता पोपट हिवरे यांची गाडी गेली, पोपट चौगुले हिवरे. तर त्यामध्ये गाडीवान आहेत गुंडेवाडीचे रुपेश आहेत, हे आता उत्तम हाकी होते. ही गाडी आता बाळूमाने डेंजर सुंदर्या आणि डावीचा नागे होता बघा अनिल आसोले. ही गाडी आता गेल्या पुढं. बोंद्रे सरकारांची गाडी 2 लागल्या, हरण्या 3ला लागलाय, वशा 4 लागलाय, 5ला तुकाराम होता. तर त्या गाड्या पहिला टर्न मारून गेल्यात. आता रजपूत यांचा डावीचा रांजणी फुल्या जो आता कुपवाड फुल्या झालाय आणि उजवीचा पोपट हिवरे, पोपट चौगुले हिवरे यांचा बैल आहे. ही आता आबुशाची गाडी पाहिल्या बघा, नकऱ्या आणि आबुशा. ही आता बाळूमाने आणि अनिल आसोले यांची गाडी गेली. हे आता नकऱ्या गेला, डावीचा आपल्याला काही बैल ओळखलं नाही. तर त्यामध्ये गाडीवान आहे चिंचणी दादू, हे संजू अण्णा आण लागल्यात. महावीर कागल यांचा डावीच बैल आणि उजवीचा परीत साहेब यांचा पाखऱ्या.
मागच्या शिरोळच्या मैदानाला ह्या खोळंबा झालता, पाखऱ्याचा जू मोडलेला. तर हे आता अलकुड किंग सोन्या आणि डावीचा हनम्या पाहिलाय गुंडू गावडे बाज यांचा. पुढं आता बोंद्रे सरकार यांचा उजवीचा गजा पाहिला आणि डावीचे भुंड पाहिले, तुकाराम गाड्या आणल्यात. याच्या पुढे आता डावीचा प्रमोदा थोरात यांचा वशा आणि उजवीचा सांगोल राजा पाहिल्यात. विजू खांडेकर गाडीवान आहेत आणि मोगमवाडीचे माजी सरपंच गजू ओलेकर आहेत. इथं आता हरण्या पाहिला बघा, मागं संदीप झिंजे आणि पुढे शानूरबाई आहेत. उजवीचा हरण्या आणि डावीचा बाशिंग बोरा पाहिलाय. तर ह्या पट्ट्याला हे पूर्ण मित्रांनो मातीचं मैदान आहे, पण इथे पळायला भरपूर लागतंय आणि टर्न शार्प आहेत, बैल लई शहाणी लागतात. आणि मागल्या वेळी जनरलच्या गटामध्ये चांगल्या गाड्यांचा खोळंबा झालता, कारण कसं होते टर्न लवकर बसत नाहीत, पब्लिक तोंडावर असते, माणसं बुजवायला लागतात. आता ही पळायला बघा बाज हनम्या आणि उजवीचा आहे पांडू पाटील यांचा अलकुड किंग सोन्या, गाडीवान आहेत पिंटू कुन्नूर, मागा आहेत परसू आगळगाव. तर अशा रस्ते अडचणीच्या रस्त्याला दोन दोन गाडीवानी बसावं शक्यतो. तरी आता गाड्या टर्न मारून गेल्या बघा, कशा घोडागाडी गाड्या टर्न मारल्यात. आता या गाड्या पब्लिक दोन्ही दुतर्फा होतं. आता ही गाडी पुढं पाहिल्या तुकाराम मुलगी हाणायला आल्या ती महेश पाटील पाडळी आणि राजेंद्र दिवसे नागदेवाडी यांचा बुंड आहे कोल्हापूर छब्या. ही आता वशा पाहिलाय बघा, प्रमोदा थोरात वशा डावीचा आणि उजवीचा सांगोला राजा, विजू खांडेकर आणि गजू ओलेकर गाडी आणायला लागल्यात. पुढे धारण्याची गाडी ही आता गेली बघा, बुंड्याची गाडी कोल्हापूर बुंडा आणि उजवीचा आहे तो बोंद्रे सरकार यांचा गजा, निशिकांत बोंद्रे सरकार यांचा गजा. तर एकला आता आनंद माऊलींची गाडी लागल्या, त्यात राव दादा आणि संतू काका आहेत. दोनला बुलेट चेबे आणि सायलेंट वशा लागला, युवराज शिंदे यांचा सायलेंट वशा उजवीचा, डावीचा महेश बोंद्रे सरकार यांचा बुलेट चेब्या. हे आता वशा प्रयत्न करलाय बघा, गाड्या कलरकडे चालल्यात आता, इथनं कलर जरा जवळ चाललाय आता. हे आता आपल्या इकडं कोपऱ्यात दिसते बुंड दिसायला लागले, कोल्हापूर बुंड म्हणजेच कोल्हापूर छब्या. तर आता आपण गाडी पुढे घेतली जेणेकरून आपल्याला काय अडचण येऊ नयेत शूटिंग वेळी. तरी आता गाडी पाहिल्या आनंद माऊली शिरोळ, रावदादा गाडीत आहेत आणि मागं संतू काका आहेत. तर आता या गाड्या कलरकडे चालल्यात, कलरकडं अडचणीचा रस्ता आहे आज जास्त, त्यामुळे आपल्याला काही मोटरसायकल घालता आलं नाही, जास्त रिस्क नको म्हणून, कारण आपल्यामुळं गाड्यांचा कुठला खोळंबा नको. हे आता कलरला पहिली गाडी गेल्या आनंद माऊली, दोनला बोंद्रे सरकार, तीनला तिकडनं कोल्हापूर बुंड, चारला हरण्या, पाचला प्रमोददादा वशा आणि सांगोल राजा, सहाला इकडं परिसाहेबांचं गेले बघा गाडी. आणि आता बघूया गाड्या इकडं अजून कुठल्या जात्यात. सातला गेली सुंदर्या गेला, आठला हां ही परित साहेबांची गाडी होती, माफ करा मागं.
आता गाड्या कलर घेऊन आल्यात. काही काही वेळा गाड्या फास्ट जात असतात, त्यामुळे कॉमेंट्री करताना काही अडचणी येतात. एका दुसरी गाडी चुकते, एका दुसरी गाडी डबल नाव होते. आता गाड्या कलर घेऊन आल्यात. एकला हाय अशी आनंद माऊली शिरोळ, दोनला इकडे बुलेटचे बॅन सायलेंट वशा, गाडीवानात बंडाभाऊ खिलारे, मागं मिरज बंडा. तर इकडनं बाशिंग बोरा पण मागं आहे. त्या साईडला बुंडा आणि गजा होता, हरिपूर गजा. आता या आता पैस रानात पडल्यात गाड्या. पुढे एक शार्प टर्न आहे, कच्चून दोनच टर्न आहेत, पण लईच हार्ड टर्न आहेत. गाड्या जाग्यावर मोडून यायला लागतात. जरा जर इकडं तिकडं चूक झाली तर परत न गाडी बकलून जात्या, डायरेक्ट पलीकडच्या पट्ट्यातच जात्या. तुम्ही काल ND भाऊचा ड्रोनचा व्हिडिओ बघितलाच असशीला. तर आता एकला लागला सायलेंट वशा, युवराज शिंदे यांचा सायलेंट वशा उजवीचा, आणि डावीचा आहे तो महेश बोंद्रे सरकार यांचा बुलेट छब्या. तर ही जोडी मित्रांनो माझ्या माहितीनुसार पहिल्यांदाच पळाल्या. जर का तुम्ही आधी कुठेही जोडी पळताना बघितली असेल तर त्या मैदानाचं नाव कमेंटमध्ये सांगू शकता. तर आता हे टर्न मारलाय बघा. तर ते बाटली फेकून हाणणाऱ्यांनी जरा बैलाला लागल असं काय बाटल्या फेकून हाणू का, आणि बाटल्या फेकून हाणूच नका. बाटलीत खडं घालून कुठं फेक कुठं काय कर असलं करतात, तर तसं काय प्रकार करू नका. बैलाला इजा झाली तर मालक तुम्हाला सोडणार नाहीत, कारण इथं 15-15 20-20 लाखाची बैलं आहेत. आणि काय तुम्ही भरडं आणून घालत नाहीसा काय नाहीसा, बाटल्या फेकून आणायला, बाहेरनं पळून काट्या घालायला. भरडं द्या आणि मग तुम्हाला काय अधिकार वाणीनं मारायचे मारा. तर आता एकला हाय असं सायलेंट वशा आणि बुलेट छेबे आहेत. इकडनं दोन नऊ, इकडनं प्रमोददादा वशा डावीचा आणि उजवीचा सांगोल राजा पाहिल्यात. इकडं आता भुंड्याची गाडी पण आली बघा, हरिपूर गजा आणि कोल्हापूर भुंड, महेश पाटील पाडळे आणि राजेंद्र दिवसे यांचा कोल्हापूर भुंड, जी बाळू नाईक कलोती यांच्याकडून खरेदी केलेली. ही आणि ब्रेकफेलची जोडी लई पळालेली दुसऱ्याच्या टायमाला. तर उजवीचा आता बोंद्रे सरकार यांचा गजा आहे. ही जी आता आपण छोटीशी बाईट घेतल्या तर चॅनलला तुम्ही बघितलंच असेल. तर आता ही गाडी आली बघा पुढं, छब्या चांगलं पळालाय. एकला आता एकला आल्या गाडी, जी मागं 4-5ला पळत होती ती गाडी पळून पळून एकला आल्या.
कोल्हापूर भुंडा आणि गजाची गाडी. तुकाराम पण प्रयत्न केल्यात. सगळ्या गाडीत दोन दोन गाडीवान आहेत. तुकाराम एकुलते एकच गाडीवान आहेत. पळायला पण जरा हलकं पडतंय, पण अडचणीच्या रस्त्याला जरा खोळंबा होऊ नये म्हणून मागच्या गाडीवानाची गरज पडते. तर आता इथं पुढे एक टर्न येते, ती टर्न मारून गेला की गाड्या सगळ्या सरळ रस्त्याला पडत्यात फायनलच्या पट्ट्यात. फक्त आपलं शूटिंग फायनलच्या पट्ट्यातलं काय झालं नाही मागं राहिल्यामुळं. एकला तुकाराम, दोनला बंडाभाऊ, तीनला पिंटू कुन्नूर, चारला विजू खांडेकर, पाचला शानूरबाई. तर आता नंबर सांगतो. एकला झाले कोल्हापूर बुंड, दोनला झाले हरण्या झालाय, तीनला बुलेट छब्यान, चारला अलकुड किंग सोन्या.